महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित सर्व श्रद्धावान धम्मप्रेमी, धम्म उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, धम्मपद आणि या धम्मपदातील पहिला वग्ग यमकवग्ग, त्यामधील गाथा क्रमांक एक आणि दोन आपण मागच्या भागामध्ये बघितलं आणि त्या भागामध्ये आपण बघितलं की मानुष्याच्या पाठीमागे कशा प्रकारे सुख लागतं आणि दुःख लागतं. केवळ आणि केवळ माणसाच्या मनापासून सर्व काही घडते, कुशल आणि अकुशल, आणि त्याचंच प्रायश्चित्य म्हणून सुख किंवा दुःख कशा पद्धतीने माणसाच्या पाठीमागे लागते हे आपण मागच्या भागामध्ये बघितलं. आज आपण यमकवग्ग यामधील गाथा क्रमांक तीन आणि चार गाथा आपण बघणार आहोत. अकोच्छिमं अवधीमं अंजनीमं अहासिमे एतं उपनयन्ति वीरं ते सन्न संपती. भगवंत म्हणतात या गाथेमधून मनुष्यांच्या कल्याणासाठी उपदेश करताना म्हणतात, उपासकांना आणि प्रत्येक मनुष्याच्या कल्याणासाठी भगवंताचा हा उपदेश अतिशय महत्त्वाचा आहे. आणि भगवंत या गाथेमध्ये म्हणतात, अकोच्छिमं अवधीमं अंजनीमं अहासिमे एतं उपनयन्ति वीरं ते सन्न संमती. अर्थात मला शिव्या दिल्या, मला त्याने मारले, मला त्याने जिंकले, माझे त्याने हरण केले, अशा पद्धतीने जे सतत बोलत राहतात किंवा आपल्या मनामध्ये गाठ बांधतात त्या लोकांचे वैर मात्र कधी शमत नाही. भगवंतानी एका थुलतिस्स नावाच्या भिक्खूंचं उदाहरण देऊन भगवंताने हा उपदेश केलेला आहे. थुलतिस्स नावाचा एक अतिशय वयोवृद्ध एक म्हातारे भिक्षू की जे तथागतांचे चुलत भाऊ होते, भगवंताच्या नात्याने तो भाऊ लागत असल्यामुळे त्या थुलतिस्स या भिक्षूला फार अभिमान वाढला होता आणि त्या अभिमानामुळे तो जो थुलतिस्स नावाचे जे भिक्षू होते हे मात्र त्यांच्या वरिष्ठ भिक्खूंची कुठल्याही प्रकारचा आदर, सन्मान, गौरव करत नसत. त्यांच्यापेक्षा मोठे स्थवीर, महास्थवीरांचा किंवा त्यांच्यापेक्षा मोठे असलेल्या भिक्षूंचा ते कुठल्याही प्रकारे मान ठेवून बोलत नव्हते. नात्याचे त्याला फार गर्व होता, कारण सिद्धार्थ गौतम यांचा ते भाऊ असल्याकारणाने त्याला फार मोठा गर्व होता. आणि ही भी तक्रार अनेक भिक्खूंनी भगवंताकडे ही तक्रार नेली. भगवंताने त्याची शहानिशा केली, विचारपूस केली आणि भगवंतानी त्याला अर्थात थुलतिस्सला दोषी ठरवले व थुलतिस्सला त्यांची क्षमा मागावयास लावले. पण त्यांनी भगवंताच्या शब्दाला न मानता आपल्या मनातील द्वेष न घालवता माफी मागितली नाही किंवा त्यांनी क्षमा याचना केली नाही. तेव्हा भगवंतानी त्या थुलतिस्स नावाच्या भिक्षूला उद्देशून या गाथेद्वारे उपदेश केला. बुद्ध म्हणतात, पूर्वजन्मामध्ये तो भिक्षू मनामधील द्वेष तसाच कायम ठेवत होता. त्याच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची मैत्री भावनेचा अभाव असल्या कारणाने मनामधील द्वेष तो सोडित नव्हता. म्हणून अशा व्यक्तीचे वैर मात्र कधीही शमत नाही किंवा शांत होत नाहीत. परंतु भगवंतांनी भिक्षूंना उपदेश करताना म्हणाले की भिक्षूंचे हे कर्तव्य नाही की जशास तसे व्हावे किंवा कोणत्याही व्यक्तीने कोणी वैर जरी केले तरीही शहाण्यांनी वैर कधी मात्र करू नये. अशा पद्धतीने तथागतांनी या थुलतिस्स नावाच्या भिक्षूचं उदाहरण देऊन ही गाथा या ठिकाणी आपल्याला भगवंतांनी सांगितलेली आहे. तर माणसाचे वैर कसे शांत होतात यासाठी भगवंतांनी दुसरी गाथा सांगितली. बुद्ध म्हणतात, अकोचिमं अवधीमं अंजनीमं आहासि मे एतं न उपनयन्ति वेरं ते सुपसम्मति.
जसं याचा अर्थ, मला शिव्या दिल्या, मला त्यांनी मारले, मला त्यांनी जिंकले, त्यांनी माझे हरण केले, याची जो व्यक्ती मनामध्ये गाठ बांधित नाहीत त्या व्यक्तीचे मात्र वैर पूर्ण शांत होतात. मनुष्याने शांत होण्याकरिता आठ परिणामी भगवंतांनी धर्म सांगितले. त्या आठ धर्म विपरिणामी भगवंतांनी सांगितलेल्या ते म्हणजे लाभ, हानी, यश, अपयश, निंदा, प्रशंसा, सुख आणि दुःख हे आठ विपरिणामी धर्म होत. याचा लाभ झाला तर आनंद, उत्साह माणसाला उत्पन्न होतो. जर हानी झाली तर फार मनुष्य दुःखी होतो. परंतु हे सुद्धा सारखेच राहत नसते. त्याचप्रमाणे कोणी मारले, कोणी शिव्या दिल्या किंवा शक्ती सामर्थ्याने त्यांनी हरविले तरी पण ती वेळ गेलेली असते. कधीतरी त्याच्यामध्ये वैराची भावना तशीच शक्यता भरून राहत नाही. त्याच्या मनाचे परिवर्तन होते किंवा तो मैत्रीसुद्धा करू शकतो. म्हणून मनाला समतेचा भर दिला पाहिजे. घडून गेलेल्या गोष्टीवर, कोणत्याही बाबीवर त्याबद्दल शोकच शोक करू नये. त्यामध्ये बदल होत असतो. म्हणून माणसाने वैरत्वाची भावना सोडून दिली पाहिजे. कारण वेळ ही सारखीच राहत नसते, तर सर्व बाबी बदलणाऱ्या असतात आणि म्हणून दुःख किंवा शोक करणे व्यर्थ आहे. अशा पद्धतीने भगवंतांनी या गाथेचा दोन्ही अर्थ भगवंतांनी समजून सांगितला. आणि हा दोन्ही गाथा आपण प्रत्येक मनुष्याने आपल्या जीवनामध्ये याचा बारकाईनं अर्थ समजून घेऊन आपल्या जीवनामध्ये आचरण करत राहावं, जेणेकरून आपल्या मनाच्या जे काही मनामध्ये जे आपण गाठी बांधलेल्या आहेत त्या गाठी जर तशाच बांधून ठेवल्या, त्यांनी मला मारलं, त्यांनी मला शिव्या दिल्या, तो मला बोलला, मला मला माझा राग केला, मला तो बोलतच नाही, किंवा अनेक प्रकारच्या ज्या काही गाठी आहेत ह्या गाठी जर आपण तशाच बांधून ठेवल्या तर माणसाचं वैरत्व कधी शांत होत नाही. प्रिय सज्जनांनो, मनुष्याचं जीवन हे फार अमूल्य जीवन आहे आणि म्हणून याच मानवी जीवनामध्ये आपण प्रत्येकांशी आपुलकीने, मायेने, ममतेने, जिव्हाळ्याने आपण मैत्रीपूर्वक आपण आचरण करत राहावं. माणसाच्या सोबत काय येत नाही, माणसाच्या सोबत येतं फक्त केलेलं कुशल कर्म, सत्कर्म, पुण्यकर्म. सारं जागचं जाग्यावर राहते आणि जे जाग्यावर राहते, जे सोबत येत नाही, जे नष्ट होते, जे नाहीच होते, त्याबद्दल आपण का एवढा गर्व करायचा, का घमेंड करायचा, का तिरस्कार करायचा, का एकमेकाबद्दल आपण जळावृत्ती ठेवायची? आणि म्हणून हा भगवंतानी सांगितलेला संदेश आपण प्रत्येकाने लक्षामध्ये घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बुद्ध म्हणतात की आपण आपल्या मनामध्ये ह्या सर्व गाठी बाजूला सारून आपण एक चांगलं आदर्श जीवन जगत राहावं. या गाथेचा अर्थ आपण नीट समजून घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये आचरण करत राहावं. आजच्या मंगलमय प्रसंगी एवढाचा शुभ संदेश देऊन मी या ठिकाणी थांबतोय. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं हित हो, सर्वांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, संपत्ती, बल प्राप्त होत राहो. भवतु सब्ब मंगलं, रक्खन्तु सब्ब देवता, सबबुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं, रक्खन्तु सब्ब देवता, सबसंघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. बोला साधु, साधु, साधु. बुद्धं नमामि. धम्मं नमामि. संघं नमामि.